नमस्कार. मानवी जिवन ईश्वरमय व्हावे ह्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक नवीन विषय घेतला आहे, विचार. तर विचार म्हणजे काय, आपण विचार का करतो, कुठला करतो, कोण करायला लावतं आणि विचाराच्या अधीन आपलं मन कसं वेगवेगळ्या विषयामध्ये विषयाधीन होतं, अनेक गोष्टी समजून घेण्यासारख्या आहेत. आपलं जीवन हे विचारावरच आधारित असतं. आपण कुठला विचार करतो त्याप्रमाणे जीवन घडतं असं विचारवंत सांगतात. आपल्याला ते पटतं, आपल्याला माहिती असतं की आपण कसा विचार करतो. आपल्यावर संस्कार हा जो काही कन्सेप्ट आहे आपल्या धर्मामध्ये की चांगले विचार यावेत म्हणून आपल्यावर संस्कार केले जातात. मग आता विचार हे माध्यम येतं कुठून, त्याची प्रेरणा कुठून होती, मन माध्यमात विचारण्याची धारणा कशी काय होती, आणि मनात आपण म्हणतो की माझ्या मनात एक विचार आला आहे, मग तो मनात विचार येतो कुठून, कोण घालतं, कोण त्याच्यात ते इम्प्लांट करतो विचार एखाद्या गोष्टीविषयीचा. तो विषय चांगला असू दे किंवा वाईट, पण त्याचा विचार येतोच कसा? एखादा विचार धारण होण्याकरता धारण होण्याकरता पोषकता कशी काय निर्माण होती? जसं आपण म्हणतो एखादा विद्यावंत आहे, त्याचे विचार बघा किती प्रगल्भ आहेत. एखादा निर्णय विचारपूर्वक एखादी व्यक्ती घेतो असं आपण म्हणतो. मग तो जो विचार त्या व्यक्तीच्या माध्यमात कसा काय धारण झाला आणि आपल्या कसा काय धारण झाला नाही? आपण अनेक विषयामध्ये असे विचारवंत म्हणतो, जे विचारवंत म्हणजे नक्की काय आणि तो विचार त्यांच्यात धारण कसा काय होतो, असा कुठला विचार ते करतात म्हणून तो चांगला विचार असू दे किंवा वाईट असू दे, तो त्याच्यात धारण होतो. ह्याच विषयी आपल्याला आज उहापोह करायचा आहे. मुळामध्ये एक बेसिक कन्सेप्ट असा आहे की विचाराची धारणा मनामध्ये, जो विचार आपण गतकालात भूतकाळात केलेला आहे त्याची वलय आपल्या भोवती फिरत असतात आणि आपल्या दृष्टिक्षेपात, आपल्या नजरेत, आपल्या अवतीभोवती एखादा असा विषय की ज्याच्यात तो विचार आहे तो जवळ आला की तो विचार आपल्या मनामध्ये धारण होतो आणि लगेच आपण त्याच्याबद्दल विचार करायला लागतो. कर्माची धारणा ही अशाच पद्धतीनं होत असते. आपण म्हणतो एखाद्याला की अरे असा विचार करू नकोस तू, हे चांगलं नाही, हा निर्णय योग्य नाही, तुझं कल्याण होणार नाही, पण तरीसुद्धा तो तसा विचार करतो आणि काहीतरी स्वतःचं अकल्याण करून घेतो. आपण भौतिक जगात असे अशा गोष्टी बघत असतो. मग हे का होतं? तर कर्माची धारणाच विचाराच्या माध्यमातून होत असते.
नुकसान होणारा विचार सगळ्यांना दिसत असतं की हा त्याचा चुकीचा विचार आहे, हा निर्णय चुकतोय, पण तो तसा काहीतरी असा काहीतरी विचारात तो चाललेला आहे ज्याने त्याचा नुकसान होणार आहे, परंतु त्यावेळेला करतो, कारण ते त्याचं कर्म असतं. मग त्या त्या विचाराची जी वलयं आहेत ना, ती वलयच त्याला त्रासदायी होतात. त्याला कळतच नाही की आपण चुकीचा विचार करतोय, त्याने नुकसान होणार आहे. म्हणजे ह्याच्यावरून लक्षात येतं की एखाद्याचं चांगलं घडणं किंवा वाईट घडणं, जसं आपण आता वाईट घडणं बघितलं तसंच चांगलं घडण्याचं तसंच आहे. असं त्यावेळेला माझ्या मनात असा छान एक विचार आला आणि त्या विचार परत्वे क्रिया केली गेली आणि बघा आता किती छान जीवनात किती सुंदर अनुभव येतोय. जो कुठलाही विचार असू दे, कुठलाही निर्णय असू दे, निर्णय हा विचारावरच अवलंबून आहे. एखादा विषय मनात धारण झाला की मन त्या गोष्टीचा विचार करायला लागतं. मनाचा गुणधर्म काय आहे? विषय द्विगुणित करणं. म्हणून आपण एखादा विचार करायला लागलो की तोच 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 विचार करायला लागतो. म्हणजे एखादी घटना घडली कुठेतरी, आपण पेपरमध्ये वाचली की टी व्हीवर बघितली, अरे बापरे एखादा अपघात घडला, म्हणजे ह्या या ठिकाणी असं काहीतरी आहे की आपण तसाच विचार करायला लागतो. कारण तो विचार मनात धारण झाल्यानंतर मन, मनाचा स्वाभाविक गुणधर्म विचार द्विगुणित करणं आहे. तोच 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 विचार पण करायला लागतो. आपण किती थांबवायचा प्रयत्न केला तरी थांबवू शकत नाही, कारण एखादी घडलेली एखादी भयंकर काहीतरी ऐकलेली घटना तसाच बद्दल विचार. पण मग तो चांगला असेल तर ठीक आहे बाबा, चांगला एखाद्या एक कल्याणकारी काहीतरी एखादा विषय आणि तसा विचार करत असेल तर आपल्याला त्रास होत नाही. परंतु वाईट विषय असेल तर त्याचा विचार आपल्याला त्रासदायी होतो. म्हणजे आता विचार हा कसा हवा हे आपल्याला माहिती असतं, म्हणून सगळे म्हणतात अरे चांगला विचार करावा, म्हणजे चांगलं काही ते घडतं. कारण विचाराच्या माध्यमातूनच देह कृती करतो, त्यालाच कर्म करणं म्हणतात. मग एखादं कर्म घडतं कसं? आधी विषय मनात धारण होतो, त्याच्याबद्दल विचार होतो आणि आपण कृती करतो, क्रिया करतो. मग हे जे सगळं चालू असतं, एखाद्याच्या मनामध्ये चांगला विचार येणं किंवा एखाद्याच्या मनामध्ये चुकीचा वाईट विचार येणं, ह्या सगळ्या गोष्टी कशावर अवलंबून आहेत? एक सरसकट आपलं असं विचार केला की लक्षात येईल की या संस्कारावर आहेत, की चांगल्या संस्काराचा मनुष्य त्याच्या मनात वाईट विचार येत नाहीत, चांगले विचार येतात. लोकांना फसवूया, लुबाडूया, चोरी करूया, असा संस्कारित माणसाच्या मनात विचार येत नाही. जो असंस्कारित आहे त्याच्या मनात असे विचार येऊ शकतात की कोणाला तरी फसवूया, एखाद्याच्या अज्ञानाचा फायदा करून घेऊया, लुबाडूया. मग हे जे विचार आहेत ते विचार तर मरस्तोपर्यंत त्याची पाठ सोडत नाहीत आणि त्या विचाराचं पूर्णत्व होस्तोपर्यंत ते मनामध्ये घोळत राहतात.
मनुष्य गेल्यानंतर जो जीवात्मा बाहेर पडतो, ज्याला आपण सूक्ष्मदेह म्हणतो, तेच मन, तोच विषय, तोच विचार, ते सगळं घेऊन तो सूक्ष्मदेह बाहेर पडतो. मन, विषय हे सगळे त्याच्याबरोबर जातात. म्हणजे आलेच सुद्धा कुठल्या तरी जन्मातूनच आलेले आहेत. त्याला संचित आणि प्रारब्ध म्हटलेलं आहे. एखादा मनुष्य अमुक अमुक विचार करतो आणि अमुक अमुक साध्य करतो किंवा साध्य करायचा प्रयत्न करतो, परंतु त्याला मिळत नाही. कारण न मिळवण्याकरताचे विचार त्याच्यात धारण होतात आणि तस तशी तो कृती करतो आणि त्याला अपयश येतं. मग इतर इतर लोक म्हणत असतात, तू नीट मी सांगितलेलं ऐकलं नाहीस, तू तसा विचार केला नाहीस, म्हणून तुला अपयश आलं. अपयश येण्याकरताचे जे विचार आहेत, जे त्याच्या कर्मप्रारब्धात होते, ते मन माध्यमामध्ये धारण झाले आणि तसा तो विचार करता झाला आणि ते कर्म एक्झिक्यूट झालं. असंच होत असतं. म्हणून हे मनुष्य जीवन हे फार जटिल आहे म्हटलेलं आहे. कारण आपण एखादी वस्तू ह्या पंचसंवेदनाच्या माध्यमातून जगाकडे बघून जीवन जगत असताना आपण कालच्या भागात समजून घेतलं की आपल्याला जो हव्यास होतो, कारण आपल्या स्वतःची खरी ओळख नसल्यामुळे आपण जगाकडे जे बघून जगत असतो, प्राप्त परिस्थितीत समाधानी राहत नाही, आणखीन पाहिजे वाटतं. त्यावेळेला जगाकडे बघून जो विचार केला जातो त्या विचारात पूर्णत्व आहे का? पूर्णत्व कशावर अवलंबून आहे? एखादा विचार मी केला, एखादी गोष्ट मला मिळावी असा विचार केला, मिळणं आणि न मिळणं कशावर अवलंबून आहे? ते परत कर्मावरच आहे, देहाच्या पोषकतेवर आहे. देहाची पोषकता कर्मावर आधारित आहे. एखादा विचार केला आणि त्याप्रमाणे एखाद्याला सटकन मिळून जातं, त्याच्याच बरोबरचा दुसरा तसाच विचार करतो पण त्याला मिळत नाही, कारण त्याचं दैहिक माध्यम हे त्या विचार परत्वे एखादी गोष्ट साध्य करण्याकरता पोषक आहे, दुसऱ्याचं नाही आहे. देह जसा विकसित असेल त्याप्रमाणे कर्मधारणाही होत असते. मग ही विकसित अवस्था आणि त्याप्रमाणे कर्मधारणा म्हणजे एखादी गोष्ट घडणं न घडणं, ह्याच्यामध्ये सगळं विचार, आपण म्हणतो मला विचार स्वातंत्र्य आहे, परंतु त्या स्वातंत्र्याप्रमाणे आपण जरी विचार केला तरी तशा घटना घडतात का? तशी गोष्ट आपल्या मनासारखी होती का? तर होत नाही. मग हे सगळं काय आहे? मनात एखादा विषय आला की त्याच्यातून विचाराची निर्मिती होती आणि तो विषय प्राप्त करण्याकरता आपण त्याच्याबद्दल विचार करू लागतो. मग हे जे सगळं चालू आहे ह्या सगळ्यामध्ये सद्गुरू म्हणतात, एक विचार तुम्ही कधीतरी केलाय का? जगातल्या अनेक गोष्टीमध्ये नानाविध विषयामध्ये ते विषय बघून ते विषय मिळवण्याकरता, प्राप्त करण्याकरता आपण त्याच्याबद्दल विचार करतो, परंतु मी नक्की कोण आहे ह्याच्याबद्दल कधीतरी विचार केलाय का? आपल्याला आपले एकदम डोळे मोठे होतात. आता मी नक्की कोण आहे ह्याच्याबद्दल विचार म्हणजे काय? तसं आम्हाला कोणी शिकवलं नाही. लहानपणापासून शाळेमध्ये काय शिकवतात? तुला मोठं व्हायचं आहे, भरपूर पगार मिळवायचा आहे, तुला जीवन छान जगायचं आहे, जीवनात हे हे मिळवायचं आहे.
पण सगळं मिळेल असं काही नाही, कारण गोष्टी मिळणं न मिळणं हे प्रत्येकाच्या वैयक्तिक कर्मपरत्वे आहे. एखाद्याला यश मिळत जातं, एखादा अपयशी होतो, एखाद्याला काही काळापर्यंत यश मिळतं, त्याच्यानंतर अपयश यायला लागतं. मग सुरुवातीच्या काळात काही जणांना जीवन दुःखी कष्टी अपयशच येतं, नंतरच्या काळात खूप छान दिवस बघायला मिळतात, सगळं मनासारखं घडायला लागतं. मग ह्या सगळ्या गोष्टी कशावर अवलंबून आहेत? आपल्या कर्मावर, एवढं आपल्याला माहिती असतं. पण आपण कर्म जे निर्माण होतं ते विचार करूनच होतं ना. आपल्याला लहानपणापासून जे संस्कार होतात की चांगला विचार कर तर तुझं चांगलं होईल, चांगला विचार कर तर चांगलं होईल, हे भौतिक जगातील विषयापरत्वे विचार करण्यासाठीच आहे. सद्गुरू म्हणतात हा विचार तरी चांगलाच आहे की चांगला विचार केला की जीवनामध्ये सुखप्राप्ती होईल. मग जीवनात सुख शांती समाधान आपल्याला पाहिजे, त्याच्यासाठी चांगला विचार कर. मग चांगल्या विचाराने चांगलं कर्म निर्माण होईल आणि चांगल्या कर्माने चांगला जन्म मिळेल. परंतु ह्याच्यामध्ये मी कोण आहे ह्याच्याबद्दल विचार कधी होणार किंवा करायला शिकवलंय का? मग सद्गुरू तेच म्हणतात की स्वतःबद्दलचाच विचार केला नाहीये. आपल्याला काय हवंय ह्याचा विचार कोण करतं? आपणच करतो, बाहेरचं जग बघून. काल आपण समजून घेतलं की शेजारच्याकडे बंगला आहे, माझ्याकडे नाही, मग मला बंगला कधी मिळेल, मी काय केल्याने मला मिळवता येईल, मग त्याच्याबद्दलच आपले विचार चालू होतात. शेजारच्याने गाडी घेतली, मलाही गाडी पाहिजे. म्हणजे जगात काय चाललंय त्याच्याबद्दल विचार करायचा आणि ते मिळवायचा प्रयत्न करायचा, पण त्याच्यात मी नक्की कोण आहे ह्याच्याबद्दल विचारच होत नाही. सद्गुरूंचं तेच दुःख आहे. ते म्हणतात स्वतःबद्दलचा विचार कर, स्वतः मी कोण आहे, ह्या जीवनात काय करतोय, जन्माला आलोय म्हणजे काय, आणि एक दिवशी सगळं मला त्याग करून सगळं सोडून जावं लागणार आहे म्हणजे काय, ह्याच्याबद्दल कधीतरी विचार केलायस का? तो विषय कधीतरी समजून घेतलायस का? आपण ह्या भौतिक जगातील सगळे जे विषय आहेत जे तात्पुरते आहेत त्याच्याचबद्दल विचार करतो आणि कायम कोण आहे त्याच्याबद्दल विचारच केला जात नाही. कायम कोण आहे? आपण. आपण म्हणजे काय? देह नाही. इथंच तर तो मूळ विषय, तर ज्याच्याबद्दल विचार करायचा आहे तो विषय येतो. आपण या देह माध्यमातून मन अवस्थेतून जगाकडे बघून जे दिसतंय त्याच्याबद्दल विचार करतो, परंतु हा देह कोण आहे, मी नक्की कोण आहे ह्याच्याबद्दल विचारच करत नाही. जो महत्त्वाचा विषय ज्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे त्याचाच विचार केला जात नाही. मी विचार जगाचाच करतोय, माझा करतच नाही आहे. मी नक्की कोण आहे, का जन्माला आलो असेल आणि हे जगात सगळं काय चालू आहे. एखाद्या एखादी एखाद्याला एखादी गोष्ट मिळते, एखाद्याला मिळत नाही आहे, एक खूप दुःखी आहे, एक आनंदात आहे. मग हे असं का होतंय, ह्याच्यात नेमका माझा रोल काय आहे आणि मी जन्माला आलोय म्हणजे काय, ह्याच्याबद्दल मी कधीच विचार करत नाही.
मग त्याचा जर का विचार केला तर त्या विषयाकडे जाण्यासाठीचे दरवाजे उघडतील. आपण माझ्या चॅनलला कनेक्टेड आहात, बरे बरेच आपण विषय घेतलेत. जन्म काय, मृत्यू काय, पुनर्जन्म काय, जन्माला यायची कारणं काय, अनेक हे सगळे विषय, कर्म, प्रारब्ध, ऋणानुबंध, हे सगळे भौतिक जगातील अडकायचेच विषय आहेत. मुक्ती आणि मोक्ष हा जो महत्त्वाचा विषय आहे ह्याच्याबद्दल कधीतरी विचार केलाय का? तर आपण लगेच काय उत्तर देतो, काय करायचं ते मोक्ष घेऊन, काय करायची मुक्ती, मृत्यूनंतर काय होतं त्याच्याबद्दल विचार करून काय करायचं, आत्ता जीवन जगतो ना, आत्ता right now I am happy, enjoy म्हणतो आपण. पण तो एन्जॉय परमनंट नाही आहे, टेम्पररी आहे. मग हे असं का होतं? म्हणून सद्गुरू म्हणतात तुमचे विचारच कमी पडतात. विचाराच्या माध्यमातून तुम्ही अनेक गोष्टी जीवनामध्ये मिळवता, परंतु त्याच विचारातून जीवनाची सार्थकता ज्याच्यात आहे असा विषय त्याच्याबद्दल विचार केला तर तेही मिळू शकतं. म्हणजे आपले विचार कमी पडतात. विचार कमी पडतात कुणाबद्दलचे? स्वतःच्याच बद्दलचे, स्वतःच्या अस्तित्वाबद्दलचे. मनाच्या ठिकाणी आपल्या अस्तित्वाबद्दलचा विचारच धारण होत नाही आहे. तो धारण कधी होईल? आपल्याला त्या विषयाची आसक्ती, ओढ निर्माण झाल्यावर किंवा त्याच्याचबद्दल आपण नेहमी विचार करायला लागल्यावर, त्याच गोष्टीबद्दल आपण नेहमी विचार करायला लागलो तर त्याचे विचाराची पुनरावृत्ती मनाच्या ठिकाणी होऊ शकते. काय मला जीवन समजलं पाहिजे, काय आहे जीवन मला समजलं पाहिजे, ह्याच्याचबद्दल सारखं चिंतन मनन आणि विचार करायला लागलो तर मनाच्या ठिकाणी त्याचे रिप त्याचं रिपिटेशन होईल आणि मग तो विषय आपल्याला कळायला लागेल. आपण म्हणतो एखादी गोष्ट मी विचार केल्यामुळे मला कळली, मग तसंच जीवनाच्या उत्पत्तीबद्दलचा, आपल्या जन्मकारणाच्या विषयाबद्दलचा जर का आपण विचार केला तर विचाराच्या माध्यमातून आपल्याला ही सगळी गणितं सुटू शकतात. त्याच्याकरताच तर सद्गुरू आहे, त्याच्याकरताच ते मदत करण्याकरता असतात, त्याच्याकरताच हा परमेश्वरही आहे. तो म्हणतो तुझ्या मनात विचारच येत नाही मी कोण आहे, त्या परमेश्वराला हुडकायचं आहे. मग तो कसा आहे? मग तो उगीच आपलं थोडं थोडं थातूर माथूर काहीतरी ऐकलं असं, तो निर्गुण निराकारी आहे, तो काय दिसत नाही, मग दिसत नाही ते घेऊन करायचं काय? मग तो दिसत नाही आहे, मग तर आणखीन त्याच्याबद्दल विचार व्हायला पाहिजे, तो का दिसत नाही? ज्या वेळेला जीवनात संकट येतं त्यावेळेला आपण त्या परमेश्वराचाच धावा करतो, देवा वाचव म्हणतो आपण, तो तरी दिसत नाही आहे, मग कुणाचा आपण धावा करतोय? पण असं काहीतरी मनात असतं की कुठेतरी तो आहे बाबा परमेश्वर, तो आपल्याला मदत करेल.
पण मग तो कोण आहे, कसा असेल ह्याच्याबद्दल कधी विचार करत नाही. तो म्हणतो त्याच विचाराचे मी वाट बघतोय. तुझ्या मनात विचारच येत नाही, तू फक्त स्वतःचा स्वार्थी आहेस, कारण फक्त स्वतःबद्दल विचार करतोयस. कारण जीवनात ज्या ज्या काही गोष्टी, ज्या ज्या काही डोळ्यास दिसत आहेत, जगात ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुला हव्या आहेत आणि त्याच्याबद्दल तू विचार करतोयस. परंतु नंतर तुला कुठे यावं लागणार आहे? तुला एक दिवशी हे सगळं सोडावं लागणार आहे. मग कुठला विचार करणार? मग त्यावेळेला विचार हे माध्यम कार्य करतं का नाही? तिथंच इग्नोरन्स आहे, तिथंच अज्ञान आहे, तिथं तो फक्त विचार म्हणून राहतो. आणि तो विचार कुठला असतो? मुक्तीचा, मोक्षाचा असतो का? नाही, तो पुन्हा खालच्या अवस्थेचाच असतो. म्हणजे पुन्हा हे सगळं भौतिक जगात आणखीन विषय विचार करून, अजून मी विचार केला होता, माझ्या मनासारखं झालं नाही, मग असे विचार घेऊन पुन्हा तो जन्माला येतो. मग तेच जर का आपण मुक्ती, मोक्ष, ईश्वर, तर वेदांतात सांगितलं अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. मग तो ब्रह्म का मला अनुभवता येत नाहीये? तो जो आत्मा आहे, तुम्ही आत्मस्वरूपी असेल तर तो मी आत्मा मला तो अनुभवास का येत नाही? ह्याच्याबद्दल मी विचारच करत नाही. मग तोच जर का विचार केला गेला तर नंतर तोच विषय घेऊन त्याचाच विचार करत मनुष्य जन्माला येईल आणि ह्या नाही तर पुढल्या जन्मी नक्की त्याला सापडेल, तत्त्वमसी, तोच तू आहेस हे कळेल, किंवा ह्याच जन्मासुद्धा कळू शकतं त्याच्याबद्दल सारखा विचार केला तर. पण ते व्हायला पाहिजे. म्हणून सद्गुरू म्हणतात तुमचे विचार कमी पडतात. आपण आध्यात्मिक आहोत म्हणतो, एखादं काहीतरी कीर्तन ऐकलं, कुणाचं तरी थोडंसं प्रवचन ऐकलं म्हणजे काय आपण आध्यात्मिक झालो का? नाही. त्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे, विचार व्हायला पाहिजे, चिंतन मनन करायला पाहिजे की काय असेल हे सगळं विश्वाचं गूढ, मला हे सगळं जीवन खरं वाटतंय. मग झोपेमध्ये हे सगळं नाहीच होतं आणि नव्याच एका जगामध्ये माझी एंट्री होती, तेही तिथं खरं वाटत असतं. त्याच्यानंतर गाढ झोपेत काहीच नाही आहे, मी माझं मलाच विसरलो असतो, ह्याच्याबद्दल आपण कधीच विचार करत नाही. गाढ झोपेमध्ये दोन माणसं शेजारी शेजारी झोपलेली गाढ झोपेमध्ये एकाच अवस्थेत असतात. एक श्रीमंत आहे, एक गरीब आहे, म्हणून एक राजा आणि एक भिकारी, दोघंही शेजारी झोपले. गाढ झोपेमध्ये दोघंही एकाच अवस्थेत असतात, त्यांना देहभानच नसतं. ते जन्माला आलेत हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. गाढ झोपेत जागा झाल्यावर तो म्हणतो हे मी राजा आहे आणि हा म्हणतो माझ्याकडे काही नाही हो. मग ही जी भिन्नता आहे ही का आणि कुणाला अनुभवावी लागते किंवा असं का घडतंय, हे काय आहे नक्की? स्वप्नामध्ये आपण एका वेगळ्याच जगामध्ये असतो, सगळं खरं वाटत असतं, ते जागा झाल्यावर कळतं अरे हे स्वप्न होतं.
मग हे जे आपण अनुभवतोय हे नक्की काय आहे? हे खरंच आहे का हे सुद्धा स्वप्न आहे? मग उपनिषदामध्ये ह्याच विषयाचा उहापोह केलेला आहे, हाच विषय सांगायचा प्रयत्न केला. हे जे जग तुम्हाला खरं वाटतंय त्याच्याबद्दल विचार करा, कारण स्वप्नात सुद्धा ते जग खरं वाटत होतं. मग हे खरं असेल कशावरून? विचार करा म्हणतात ते. म्हणून त्याच्याकरता उपनिषद ही इतकी आपल्याला मूळ अवस्थेला घेऊन जाण्याकरताची आहेत की जेणेकरून त्याच्या माध्यमातून आपलं खरं स्वरूप जे आहे तिथपर्यंत आपण जाऊ शकतो. विचार ह्याच माध्यमातून. विषय समजून घ्यायचा, त्याच्याबद्दल विचार करायचा की मग तो बुद्धीत धारण होतो. असंच आपल्या अस्तित्वाबद्दलचा विषय समजून घ्यायचा, त्याच्याबद्दल विचार करायचा की तो पुन्हा धारण होतो. असं करत करत त्याच्याबद्दलचं ज्ञान हे वाढायला लागतं. आपल्याला माहिती आहे हे सगळं मायारूपी जग आहे. भौतिक जगातील विषयाचं ज्ञान ह्याला अविद्या माया म्हटलंय आणि स्वतःच्या अस्तित्वाबद्दलचं ज्ञान ह्याला विद्या माया म्हटलंय. किती समजून घेण्यासारखं आहे. आपण ह्या गोष्टीबद्दल कधीच विचार करत नाही. आपल्या स्वतःच्या अस्तित्वाबद्दल म्हणजे मी नक्की कोण आहे? वेदांत उपनिषद सांगतात की तूच ब्रह्म आहेस, तूच आत्मस्वरूप आहेस, परंतु अज्ञानामुळे देहाला मी म्हणतोयस, अहंकार निर्माण झालाय आणि या जगात ज्या काही गोष्टी दिसतात त्याच्याबद्दल मोह होतोय. कारण फक्त त्याच्याचबद्दल विचार करतोयस, तेच विचार घेऊन जन्माला येतोयस. म्हणजे आता विचार कशाचा करायचा हे आपल्या लक्षात आलं. अस्तित्वाबद्दलचा करायचा आहे हे आपल्याला सगळ्यांना कळावं, त्याच्याबद्दल विचाराची निर्मिती व्हावी म्हणून सांगण्याचा हा प्रयत्न. असंच आपण आता पुढं आणखीन वेगवेगळे विषय घेत जाऊया. नमस्कार.